Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
युती असूनही नगराध्यक्षपदासाठी शिंदे गटाचे गणेश वडनेरे यांची बंडखोरी, कार्यकर्त्यांसोबत उमेदवारी अर्ज केला दाखल. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत युती असतानाही अंतर्गत नाराजी उफाळून आली आहे. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती निश्चित असूनही शिवसेनेचे माजी नगरसेवक गणेश भानुदास वडनेरे यांनी थेट नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत बंडखोरीची भूमिका घेतली. या घडामोडीनंतर युतीतील स्थानिक पातळीवरील समन्वयाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. दोन जागा द्यायला हव्या होत्या, पण आम्हाला अन्याय सहन करावा लागला, अशी नाराजी शिंदे गटातील एका कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. अंतिम माघार दिनांपर्यंत वडनेरे आपला निर्णय कायम ठेवतात की मागे हटतात, याकडे संपूर्ण नवापूरकरांचे लक्ष लागले आहे. दरम्यान स्थानिक शिवसेना कार्यकर्त्यांकडून संपर्क नेते व आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर होत असलेल्या दुर्लक्षाच्या आरोपामुळे नाराजगीची ठिणगी अधिक भडकली आहे. अनेक कार्यकर्ते तक्रार करीत आहेत की संघटनात्मक पातळीवर गेली अनेक महिने त्यांची दखल घेतली गेली नाही. या अशांत वातावरणात वडनेरे यांची अपक्ष उमेदवारी ही युतीतील बंडखोरीचे प्रतीक म्हणून पाहिली जात आहे.
आम्ही अपक्ष नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आ, आमच्याशी युती व्हावी ह्या हेतूने चंदू भैया आणि भरत गावित यांच्याशी चर्चा झाली होती. मात्र आम्हाला कुठेही विश्वासात न घेता त्यांनी त्यांचे सर्व उमेदवार दिले असल्यामुळे आज आम्ही बंडखोरी केलेली आहे.